मित्रांनो, सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. बातमीच्या बातमी मागील सर्वात मोठी राजकीय घडामोड, मुंबईत घडलाय सर्वात मोठा राजकीय प्रयोग. मित्रांनो, नवीन प्रयोगामुळे एकनाथ शिंदेच्या आमदारांची पुन्हा उद्धव ठाकरेंकडे होणार घरवापसी. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची मुंबईतील सर्वात मोठी घडामोड म्हणजेच मित्रांनो, अखेर देवेंद्र फडणवीस थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला, उद्धव ठाकरे फडणवीस यांच्या भेटीला. महाराष्ट्राच्या राजकारणातील आतापर्यंतची सर्वात मोठी घडामोड. नेमकं काय घडलंय, पडद्याच्या पाठीमागे कोणकोणत्या घडामोडी चालू आहेत, उद्धव ठाकरे घेणार सर्वात मोठा निर्णय पुढच्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, आता 10 मिनिटांपूर्वीच उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची महत्वाची बैठक. सविस्तर अपडेट, नेमकं काय घडणार महाराष्ट्रामध्ये? राजकीय दृष्ट्या महाराष्ट्र कधी स्थिर नव्हता, प्रत्येक वेळी अस्थिर असलेलं गेल्या 4 ते 5 वर्षापूर्वीपासून महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. या दृष्टीनं उद्धव ठाकरे देखील आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्या कारणाने शिंदे गटात मात्र अतिशय मोठी खळबळ उडवल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मित्रांनो, गेल्या 8 ते 10 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी घडत होत्या आणि त्याचंच एक नवीन द्योतक म्हणून आज महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मातब्बर नेत्यांची भेट झाल्याने महाराष्ट्रात खूप मोठ्या घडामोडी, हालचाली अतिशय वेगाने घडत असल्याचं चित्र जाणवू लागलंय. त्यामध्ये मित्रांनो, कालच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये मुंबई येथे उद्धव ठाकरे यांना खुली ऑफर दिली होती. त्या ऑफरचा परिणाम काल देवेंद्र फडणवीस स्वतः म्हटले होते की उद्धव ठाकरेंनी थेट आमच्या सोबत यावे, 2029 पर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारचा सत्तेचा वाव नाही, तेव्हा पुढील 4 ते 5 वर्षे घालवण्यापेक्षा तुम्हाला आम्ही सत्तेत येण्याचं आमंत्रण देतोय, अशी सर्वांसमोर खुली ऑफर उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. त्यावेळेस सगळ्यांच्या भुवया मात्र उंचवल्या होत्या, मात्र उद्धव ठाकरे यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. त्यानंतर मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंनी थेट देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट आणि देवेंद्र फडणवीस थेट आलेले उद्धव ठाकरेंच्या भेटीला, या राजकीय खेळीने मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची डोकेदुखी पुरती वाढल्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाला बाजूला सारण्याचा प्रयत्न सुरू केला असून त्यांच्या आमदारांना, मंत्र्यांना वेगवेगळ्या आरोपांच्या फैरी सांगत, त्यांच्यावरती आरोप करत, भ्रष्टाचाराचे आरोप करत सध्या भाजपाचे नेतेच करत आले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आता भाजपला नको झालेत का, त्यांचा जेव्हा वापर होता तेव्हा वापर करण्यात आला असं वातावरण चालू झालंय का, तेव्हा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर काढून उद्धव ठाकरेंची नवीन युतीचा राजकीय कार्यक्रम करण्याच्या तयारीमध्ये आहेत का, असा मोठा प्रश्न सध्या राजकीय मीडियांना आज उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या भेटीने पडलाय. केंद्रात भाजपला उद्धव ठाकरेंची खूप मोठी गरज आहे. केंद्रातील सत्ता टिकवायची असेल तर उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं आपणा सर्वांना माहित आहे. उद्धव ठाकरेंचे तब्बल 9 ते 10 खासदार आहेत, जे उद्धव ठाकरे भाजपला गेल्या 25 वर्षांपासून केंद्रात मदत करत होते. आता त्यांचीच गरज लागली. मग केंद्रातून आदेश आलेत की भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनीच ठाकरेंची भेट घेतली, हा देखील मोठा प्रश्न सध्या इथं येतोय. परंतु हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी मोठा इशारा म्हणावा लागेल. जर आपण वेळोवेळी खूप मोठ्या प्रमाणात जर मागणी केली, काही केलं तर आम्ही उद्धव ठाकरेंना सोबत घेऊ शकतो, हा दिलेला इशारा असा आहे का, हे देखील सध्या राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करतायत. मात्र मित्रांनो, दोन्ही नेत्यांचं मनोमिलन होणं, दोन्ही नेत्यांची भेट होणं, अर्धा ते पाऊण तास चर्चा होणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून नवीन सत्ता समीकरणाच्या तयारी हालचाली सुरू आहेत का, असा देखील प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतोय. त्यामुळे शिंदेगटातील आमदारांची उद्धव ठाकरेंकडे घरवापसी होण्याची शक्यता सध्या देखील वर्तवण्यात येते. एकनाथ शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंकडे शिंदेचे बहुतांश आमदार प्रवेश करतील अशी देखील शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.